आबा नको ना. अरे आबाने लय हाणलं. आबा ए, अयो
अगं बाई, काय झालं काय झालं?
आबाने हाणलं मला ते. इकडं आबा अयो.
आकडी हाणलं?
कुठे आबा? हा सांगू आबा मी म्हणून.
अगं बाई, काय झालं?
अरे हाणले आबाने मला. अवश्य तुम्ही ना आबा सांगून मी काय तुला आबाला
हाणलंय काय केलं तुम्ही असं?
कुठं पळाला ह्यो?
विचारलं.
सुनबाई कुठे कुठे ती पोर पोर झोप इथं लपलाय.
अहो अहो मामाजी, थांबा थांबा, काय झालं?
काय झालं तुला माहिती आहे का?
अहो मामाजी, नका हाणू, नका हाणू.
तू तू तू- तू सोड बाजूला चल.
काय झालं सांगा.
अरे मी काय नाही केलं.
अहो काय झालं सांगा.
आयो मी काय नाही केलं.
काय हा? तुला कोणी कुठं ना करत माझी इज्जत घालतो गावात.
मी काय मी काय नाही केलं आबा, मी काय नाही केलं.
अहो मामाजी, काय म्हणता, झालंय काय?
अरे सुनबाई का आणतो म्हणजे याला मी जागेवर पकडलाय का पुरी संग होता ह्यो.
ओ
हे काळ तोंड केलं ना आपलं,
काय म्हणता?
अयो अयो
फार फार इज्जत घातली आपली. काय नाही.
बघू द्या, इकडे द्या, इकडे द्या. काय
हान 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 त्याला.
अयो
ए, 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 अगं का का हाणते माझ्या लेकाला?
अहो काय आणते माझी?
आई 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 कोण आहे?
विचारा ना काय केलंय.
आज म्हणतो
हा, काय केलं तुमच्या लेकांनी, विचारा की.
काय केलं काय केलं काय केलं माझ्या लेकाने?
हा,
अगं त्यांनी फार आता आपली इज्जत घातली ना. त्यांनी गेला ना होता ना पोरी संग बघितलाय मी त्याला.
आई मी तसं आहे होय.
मग
अरे आई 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 अरे आई मी तर अरे मी कोण उतरून देतो ना बाबा, काय नको करू.
ए, तसं नका करू, आपण त्याला तिथं बांधून टाकू. चला चला
अयो अय, आई
नाही नाही, गेलाय ना तो मोकळा सोडलाय म्हणून शिव असा वागतोय.
नाही, आई करत नाही.
हा?
अरे बाबा काही म्हणतात मला आरोप केल्यावर.
नाही नाही, याला परत आहे ना अजिबात तुला गावात जर गेला ना
आ,
बाप खोटं बोलायला बाई.
मग थोबडच फोडीन तुझं.
हा, बाप
चल, आणि
अयो
खोटं बोलायला बाई.
तो बी लाड केलाय.
नाही ना, अरे तू सांग ना.
चल चल, याला
चल चल काय
अयो
याला घ्या तिकडं,
काय सांगू ना आता, तुम्ही आलं तिकडे काय
अयो
याला घ्या तिकडं. थांबा,
आता जाऊ आणखी.
नको ना आबा, नको ना, मी पाया पडतो आबा.
ते दाव बघा एखादं दाव दाव बघ सुनबाई.
आबा पाया पडतो मी तुमच्या, नाही परत नाही
दावा घ्या, दावा घ्या.
नाही परत
करणार नाही.
नाही नाही,
नाही परत तुला आता सोडीतच नाही मोकळा.
नाही नाही, भरोसा नाही.
चल तू चल, तू तिकडे चल चल.
चल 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 चल.
मी पाया पडतो आबा. आबा आबा काय नाही केलं मी, नाही करत नाही काय केलं.
काय नाही केलं काय म्या बघितलंय माझ्या डोळ्याने. ती जाव आणि इकडं आण आण इथं उभा राहतो, इथं थांब थांब इथं.
नका ना माझं मला मग आबा बाप ऐकतो तरी ऐकलं का माझं?
अरे पण तू असं कुठं नाही करायला कोणी
अरे नाही
धर धर धर, तिकडून
सांगितलं होतं तुला?
ए, अरे वैसे तू तरी सांग ना काहीतरी.
तिकडून यायला धर. धर, परत
ए.
काय नाही, काय ऐकणार.
जा तू गावात मग सांगतो तुला.
बस खाली खाली बस, खाली
अयो
माझं वाटोळं
बस.
अरे नका ना माझं.
करून मी आलं मोकळं नाही बी. हात हात बघा, हात.
अरे तू तू तरी ऐकलं का माझा विश्वास ठेवू?
नाही नाही, माझा नाही विश्वास.
ए,
धर तिकडून बांध,
तुमच्या आई बापाचा
अयो मी असं
म्हणजे तो लाडवून ठेवलाय, परत
नाही विश्वास आहे.
अयो अयो आबा खरंच नाही, मी काय नाही केलं ना.
जायचा तरी नाही हो गावात म्हणजे. हा आता कळन तुला आता काय करतो तू
अशी कुठं नाही,
आबा मी काय नाही केलं.
ठेव.
आई तू तरी सांग. अरे
काय बाई, लाज नसल्यावानी करून ठेवलंय काय?
हा अशी कुठं नाही करायला कोणी सांगितले होते? हा,
हा,
आता बघ,
अरे तुला विश्वास नाही का माझा?
आमची इज्जत घालाय निघाला पार.
खरंच तुझ्या अरे तुझ्या शपथ काय नाही केलं मी.
चला घरात आता. तुला याला जेवण देऊ नका आणि पाणी देऊ नका.
आबा मग मी तुमचं बी सांगा, मी जर राहिला गप्पा मला सोडा बर का.
चला घरात, गप बसायचं कर.
काय बाई, फार वाटलं झालं बाई,
चला घरात तुम्ही, चला घरात.
अयो, आता काय
राहू दे, बस
काय करावं बाई?
करणार मग? सोडा ए, सोडा रे, कोणते तुम्हाला ए, सोडा रे, मेलो मेलो मेलो, आता काय करणार?
एवढं तिथं. चल सुन बाई घरात चल चल. असाच राहा आता वर.
आबा आबा आयो सोड ना. अरे वैसे सोड, तू तरी सोड मला. अयो. <laughs> सोडा ना. अरे आई तू तरी सोडला का? अयो सोड ना. अरे अरे आबा काय करत तू सांगा तुम्ही, तुम्हाला सोड बघते. अरे सोडला का करत आबा? सोडा राव. आयो अरे मला हागा आली आता.
अरे अरे काय पद्धत करून, अरे आज काय झालंय तुझे?
अयो शिवा तू परत आला आला. अरे बांधून टाकले बाबा. काय सांगा त्या आबाने एका पुरी संग पाहिलं बाबा मला.
तेवढाच होते बरं का तुला काय गरज होती का त्या पोरीकडे जायची?
पाटलाचं पोरगं म्हणलं नसले करणार.
आणि मग बरं मार जक आता अशी पाटलाचं पोरगण मग ही कुठं करायला लावलं होतं तुला?
अरे सोडला का तो? मला हागाय आली, हागाय आली मला.
पण कोणी बघायचं नाही ना. मी सोडितो तुला पण उद्योग करू नको काही.
तू तू सोड सोड हा तू सोड मला, सोड फक्त बघू दे एकाकडे मग मी लय अरे लय जाम बांधलंय मला.
अरे लयच फिट केला रे. अरे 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 अरे.
सोड काही करताय ना. ए ती बायको आली, बायको आली ती.
कोण आलं ते?
काय क्वाली
कशाला सोडता? कोण आहे?
ए अरे सोड मला, हागाय जायची म्हणा, सोड ना,
कशाला?
अहो वहिनी ना सगळा राडा करीन राव का कपड्यात.
सोड ना.
हा करू द्या केला तर. हा, त्या राडा
अयो
अहो पण एवढं काय केलं याने असं पार याला झाडालाच बांधलाय.
करायच्या आधी आधी विचारा ना काय केलंय, काय केलं विचारा ना आधी. हा आलाय पुढं काळ
तू काय नाही केलं अरे, मी कुठं काय केलं?
आता तो काय नाही म्हणतोय आणि तुम्ही काय मोका राळ घेतलाय त्याच्यावर?
तोंड केलं. हा आबाने बघितलंय, हा स्वतःच्या बापाने बघितलंय कोणत्या तरी
काय बघितलंय आबानी?
ते आबा काही सांगन मी मोकार गावचं.
पुरी संग.
का काय म्हणलं का काय केलं याने?
आता आबा आलं तर बाया काठी घेऊन आणायला म्हणले काय कोणत्या पुरी बरं पकडलंय त्यांना. हा काय लाज बीज धरायला पाहिजे ना.
अरे पाका काय बोलतो का तुला लाज बीज ठेव जरा.
हा
अरे मी गावचं गटुडं उचलून देतो तुला का उसातून.
अरे पण काय आबा काय बारीक पोर बिरे काय तुला असं बा, बा, बांधायला तवा? अरे त्या आबानी ना काहीतरी पाहिले, तू खरं बोलत नाही.
आबाला खडबड काय नाही तुला सांगतो, आबाला नुसता खडबड आलेला, खडबड वाजलेला आवाज आला ना, आम्ही दोघं बाहेर आलो. आबा म्हणतो काय उद्योग करतो तू इकडे उसात?
अरे काय का तुला लाज धर जरा काहीतरी.
तू सोडला का मला गरज नाही हा काय
वहिनी जाऊ द्या का बा, ऐक ना आता इथून पुढं नाही करायचं असं.
नाही सोडायचं म्हणलं कोणतं का?
तू ये ना, तू थांब, मी सुटणार दोन दिवसांनी सुटेल, पण तुझी ना तुझ्याकडे बघत होतो मी, सोड मारीत तुला.
हा हा जीव मारायचं.
अरे पण जीव मारित म्हणजे परत त्याला तुला आठ दिवस सोडते का असा?
मी दुसरी बाईक घरी.
तुझी ना अशीच जग मार.
अरे सोड ना, सोड सोड सोड
अरे काय सोडितो?
जा
सोड सोड.
अरे काय माणूस आहे तू.
जा जा.
नाही तुला काय नाही, सोड सोड ना, सोड ना, सोड ना, सोडला का मला खरंच लय हागाय आली म्हणे.
नाही मी पण नसते सोडीत.
सोड ना.
हा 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 जागेवर थाका, नसते सोडीत मी.
अरे सोड, तुझ्या पाया पडतो, सोडला का? ए, अरे तू बायको आहे का कोण आढळे? सोड ना. अयो हिला आता थांब, हिच्याकडे बघतो, मला सुटलो ना मी, हिच्याकडे बघावंच लागेल, काय करणार वेळ आता.
काय म्हणतात?
काय बरेच दिवस झाले दिसत नाही काही.
गावाला गेलतो जरा बाहेर लांब.
गावाला गेले ते का आजारी पडले होते?
आजारी तर पडलोच, पण आजारी पडल्यावर उगा पाहुण्यांनी तिकडे बोलावलं होतं मला.
आणि लय येडवाकडं नका खाचाव काही बी, त्याच्यामुळे आजारी पडताय तुम्ही.
हा नाही नाही झालं तसंच झालं, येडवाकडं खाण्यानीच झालं ते.
हा, आणि जरा धाब्यावर तर खायचं बंद करा.
नाही नाही जायचो बुवा आता,
हे गावातले जरा तंटे वाढायला लागले, जरा लक्ष द्या.
आता अजिबात राम राम.
काय काय चाललंय?
बरं झालं बापराव तुम्हाला बोलवलं होतं.
का बरं?
बापूराव, त्या पोरगी कुठे गेली?
गावताना गेली.
ते तुम्हाला दोघाला बोलवलं होतं, पोरीला आणि तुला बी आणि बाबू तुला बी. ते आपले कांदा जरा सडायला लागलाय, वखार भरायची ते आपल्याला.
बरं होय.
हा
बरं की मग ती गावताना येऊ दे ना. आता ती आले ते काय आम्हाला जेवायचं खावायचं बस.
ते बघितलं का कांदा?
हा
चला चला, मी दाखवतो.
चला बघू ना.
चला.
भरायचं आहे का?
हा, हे भरायचा. अरे इथं तुमचा आहे का नाही कांदा? का ऊस आहे तुमच्याकडे?
नाही नाही, ऊस आहे सगळा.
ऊस आहे का?
हा, लिंबुनी ऊस.
ते बरं आहे.
हा.
खरंच सडायला लागलंय.
हम्म, चढायला लागलाय.
पुळू पुळू पाणी निघत काय
बघा,
हा.
हा?
खाऊन बघा ना
ते
खा खाऊन काय राव.
कसं काय.
अहो आता काय चार पैसे काढतील ते काढतील.
अ, नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
अहो काय चाललंय तुमचं? काय वाखर भरीत काय?
हे यांना बोलावलं होतं बापूरावला आणि ते त्याच्या त्या पोरीला बोलावलं होतं.
हा
कांदे भरायचे.
हे
कांदे भरायचे होय.
कांदे भरायचे त्याच्यामुळे बोलावलंय त्यांना.
कांदे भरायचे.
अहो हे झालं तुमच्या कांद्यांचं,
हा,
हा,
पण त्या पाटलांनी लय उद्योग करून ठेवलाय राव.
काय
काय झालं?
अहो ते पोरग झाडाला बांधून टाकलंय.
का बरं?
अहो झालं काय ते आता गे पोर रानात गेलं होतं,
हा
हा,
मग ते कुणालाही पोरीला कोणच्या तरी वज उचलून दिलं आणि ते ते पाटलाने काय चौकशी घरी हाणलंय बी पोर मारण्याचं, टाकलंय झाडाला बांधून
हा,
आता बांधलेलं आहे का?
किती आता
आणि बांधलेलं आहे म्हण. आणि बांधलेलं असून ती काय झालं आता पोर
अरे
पोर पोर तर माझीच गावताली गेली ना मग.
तुमची गेली काय?
हा गावताली.
आयला या पाटलाने काय उद्योग करून ठेवलाय राव.
बघा बघा.
दिसत आता दिलंय त्या पोराने. काय होत आता माणूस कुणाला बी हाका मारत ना.
तुमची पोरगी गावातच आणाय गेली ते का काय कुठं ना करायला गेली
अहो याड लागलं काय तुम्हाला? तशी नाही पोर ती गावताला गेली जनावराला गावात आणायला.
नाही? अरे पण पाटलं तुझं लय ला
अहो मग पाट
आणि
लाडकं पोरग आहे.
अहो लाडक आहे पण ते आता काय
मग झाडाला कोण बांधेन का? तसं कसं आहे?
नाही नाही
झालं असेल आता समजा ऊस वाटा ऊस वाटलंय ते पाटलाचा तिथं उचलून द्यायला गेला असेल,
हा हा
हा
हा,
पाटलाने तेवढंच बघितलंय आणि ते पोर हाणलं
अरे बा,
बांधून टाकलं का पाहिला
बी आणि बांधून टाकले. आणि मी गेलो आयला ती ओरडत होत.
हा,
आयला म्हणलं मला काही कर सोड. याला सोडा अशी गाठ गाठणे पशी गेलो तर त्या पोराची बायको माया जाडू घेऊन म्हणा हा नाही म्हण नाही दिलं सोडून त्यांनी ती.
हाणायला येत.
पण मग माझ्या डोक्यात आलं म्हणलं आता सरपंचाचं पाटील जोडीदार
बरं आहे का आता? हम्म.
किती ठोक किती ठोक खाल्लं?
हम्म.
मी होय
हा,
हा.
टोका टाकायची आत पळालो मी वाढून घ्या राव सरपंच नसतानी.
हा
आणि मग म्हणलं आता ही डोकं तुमच्याशिवाय चालणार नाही, ती पाटील तुमचंच ऐकत ते तेवढं बघा ती मीठ राव.
बरं चला जाऊ.
हा चला ते पाटलाकडे चला बुवा.
चला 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 बघायला पाहिजे.
पाटील काय चांगलं मुंगळ्याचं झाड बघून बांधायला पाहिजे.
काय आता ते पोर बोंबलं ते आगाय आली मुताय आली, काय आता ऐकलं.
आला एक माणूस यायला लागा गावातला कोणी मला वाचवायला. देवा तू तरी याला काय आता काय होतं काय नाही मला कळना. पण सुटल्या या आबाला काय सुट्टी नाही. आबाचे सगळे कुठारे उघडे पाडी तुम्ही. अरे याला का कोणतरी, अरे ऐक नाही कोणी.
गाडावानीला का मी जाम जाऊ इथं बसलोय.
बघा सरपंच काय अवस्था आहे राव.
ओ आलं तुझी आला सरपंच, तुम्ही आले राव, बघा माहिती काय अवस्था केली
यांना तर चांगलं
अरे
राव.
बांधून ठेवलंय.
काय काय कुठं गेला?
मला एक काय कुठं मी आता सांगितलं ना तुम्हाला काय कुठं झालाय तो.
होय.
काय वज उचलून दिलं ते आम्हाला, घडपड आवाज आला, उचलून बाहेर आलो तर आबाने हाली आणलंय मला काय घरी.
नाही मग बांधलंच पाहिजे ना तुम्हाला, बांधलंच पाहिजे.
नाही नाही, पण आबा तर आबा तसं मोकार मारणार नाही.
अ मला मला एक सांग, तू ह्यांची पोर होती ना?
आता मला तरी काय माहित कोणाची आवाज दिला, मी चालत उचलकडे एवढं वज उचलून द्या.
हो मी नाही म्हणलं का उचलून लागलाय, नुसता उचलू लागलाय. पोर तशी का आमची खानदानी पोर राव. मग
काय ती पा पाटलाला तरी काय काय म्हणावं.
मग
अहो पोर चांगली आहे पण या बिचाराला बांधलं ना.
बरं सरपंच एक काम करा, सोडू का?
नाही नाही, ते काय नाही नाही, उचलून उचलून दिलं मग काय कोणा झाला?
काय गुन्हा झालाय?
हा
हा, अहो, माणूस
दिवस झाले राव, सकाळी बांधलंय मला.
उचलून देत नाही का कोणी कोणाला काय?
अहो माणूस काय हजार आहेच का नाही?
हा
अहो पण ही पाटील का कोण आहे थोडं समजून घ्या ना. काय नाही राव या पाटलाचं.
समजायला पाहिजे त्यांनी.
एक काम करा, त्यांना उचलून सोडी तुम्ही परत ती मोकार करीन कुठं ना त्याला मोकळा तर करू, मग बघू काय असं.
आता काय झालं मला नेमकं नेमकं आवडल्यामुळे मला हागा आली का मोठा आणखी सुद्धा का म्हणे
हा थोडा थोडा.
हा आणि ती काय होईल हा
लय लय वाईट अवस्था अयो.
का सोडलं?
मोकळं केलं ना.
अहो, कशाला सोडलं?
आय
हा?
अहो वहिनी ऐका राव, सरपंच आहे इथं.
अहो त्यांना का मोकार बांधलं तुम्ही?
अहो त्याने कुठं नाही केला.
अयो ताटून गेलो तुम्ही.
अहो सरपंचानी सांगितलं सोडायला.
बरं मला एक सांगा, ते पाटील कुठे गेले?
पाटील होय असतं घरातच.
बोला बरं त्यांना. हा बोला बोला, हाका मारा.
ओ इकडे या.
तू तू इकडे तू इकडे
मामाजी बाहेर या.
नाही नाही, काय काय झालं सरपंच तुम्ही कसं काय आले?
हा, हा, ए, बाई.
अहो काय
डोक्यात गोटा घालतो.
ए अरे थांब ना, परत बांधते तू गप ना.
झालं पोर पोराला बांधून ठेवलं तुम्ही?
का सोडलं तुम्ही?
हा म्हणजे
ह्याला कोणी सोडलं?
आम्ही सोडले, सरपंचांनी लावले सोडाय.
मी सोडायला लावलोय.
हा सरपंचांनी सांगितलं होतं सोडा म्हणून.
काय झालं काय झालं मला तुम्ही सांगा.
काय झालं सरपंच तुम्हाला काहीच माहित नाही. यांनी काय ते कुटाणा केलाय मी बघितलंय माझ्या डोळ्याने. म्हणून ऊसाच्या कडेला पोरी संघ होता म्हणून येऊ काय.
हा काय कुठं गेला सांगा ना. हा, ती बाप पुरावची पोरगी किती गावात आणायला.
काय पाटील तुम्ही पोर माझी गावताला घे उचलू लागली म्हणून काय काय डोकं आहे का? काय तुमचं?
हा मग
तुम्हाला जमतोय दुसऱ्याच्या लोकांना घरी नेऊन टाकायला?
हा
हा
अरे पण मी माझ्या मनात तसं पाप असतं काय?
हा
तुला घरी बायको असताना खुशाल जात तिकडे काय गेलता ऊसाकडे?
आता मग गेलतो याला करायला.
खुशाल माझ्या लेकराला हाणला खुशाल तुम्ही. हा,
आई बघ ना, आता चंपाबाईला काही पण येऊन देतात गावात, तुला माहिती आहे काही करतात.
अयो, असे कुठे नाही करतात काय?
हा, मग आता मी सगळं सांगणार आता,
मी काय नाही केलं.
आता बरं आहे का
मला माहिती मला माहिती सगळं.
अहो वहिनी आम्ही सांगत
पाटील, आता बरं आहे का?
आता फुटलं का भांड?
नव्हतो तुम्हाला हे कुटानं आणि खुशाल तुम्ही या पोराला लेकराला इथं गाडा बांध.
नाही नाही ए त्यासाठी आला तो तुम्ही काय
खुशाल हाणलं तुम्ही. हा, एवढं
अरे, मी मी कशाला काय करेन?
हा?
मी काहीच नाही केलं.
लोकांच्या लोकांच्या लेकराला काही म्हणते.
अहो सरपंच मला एक सांगा, तुम्ही पाटील आहे ना कुटानं खोर पाटील, आणि या पोराने काय गुन्हा केला होता एवढा उचलून दिलेला काय त्याचा गुन्हा आहे?
हा हा कसं आहे हे पहा, अजून आपल्या देशात संस्कृती नावाची चीज आहे, माणुसकी आहे, एकमेकाला माणसं मदत करतात, पण त्याच्यात काही लोक वेगळ्या दृष्टीने पाहतात
आहे. बरोबर आहे.
पाहण्याचा
गैरसमज करून घेतात.
आणि गैरसमज होतो.
दृष्टिकोन वेगळाच असतो.
हा.
हम्म.
आता बघा, बापाचाच गैरसमज झाला.
अहो आणि मग
हा ना, आम- आम- माझा पण झाला ना.
हा,
तुला तर
हा, आणि पुन्हा तुम्ही
हा, माझा तर लय
पंधरा चल तू कर.
पोराला बी आणलं.
विश्वास माझ्या नवऱ्यावर.
अहो वय मला एक सांगा, तुम्ही जरी गावताला गेल्या जर समजा बा माझ्यासारख्या लाका मारली उचलून द्यायला, मला उच उचलून द्यावं लागेल ना राव.
हा हा, द्यावं लागतंय ना.
तुम्ही आधी ना
तिथं काय लगेच
करावं लागतं,
त्यांना खात्री करून विचारायला पाहिजे होतं.
गैरसमज करून चालतो काय? आणि सरपंच काय होतं, या गैरसमजामुळे ना लोकांच्या परपंचाची वाटोळी होते.
करावं लागतं.
तो
नाही नाही, होते तसं. झाल्यात
झाल्यात, बरेच
झाल्यात काही काही
झाल्यात झाल्यात.
तुकाराम महाराजांनी गाथात गाथेत लिहून ठेवलंय, एकमेका सहाय्य करू अवघे धरू तू
ठिकाणी झाल्यात.
धरू सुपन.
पंथ पंथ.
बरोबर आहे ना. आणि मग या असं करून जमन का?
नाही नाही
आणि एकामेकाला सहकार्य जर नाही केलं तर चालणार नाही होई.
हो,
नाही नाही, कसं
हा, बरोबर
राहून द्या
कसं चालतं?
आहे.
आता आता नाही नाही, चला आता तुम्हाला
तुला कार्यक्रमात जायचं.
नाही नाही हो, आता सोडलंय सरपंचानी
पोरीला जेवायला भूक लागली.
या दोन दिवस झोपली तर
सांगितलंय.
चला.
कुठेतरी समज केला तर चालतंय, नाही एवढं सोपं नाही.
नाही नाही नाही, आवाज या.
नाही नाही, आहे बरोबर.
चला, ती दुसरं एक मिटवायचं आहे,
अहो ह्या गैर गैरसमजाला आहे ना औषधच नाही. असं जर नाही केलं तर.
पैसे हा बेकार आहे.
दुसरं एक प्रकरण मिटवायचं आपल्याला.
आता ते मिटवायचं आलंय का?
हा.
मग चला काय मग ते.
पहिलं नाही, नाही.